श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त प्रथा परंपरेनुसार मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी मानकरी धुम्मा यांच्या निवासस्थानी मंगलमय वातावरणात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या नावे 5 दिवसांसाठी दिवे लावण्यात आले.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास मकर संक्रांतीनिमित्त 13 जानेवारीपासून अत्यंत मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून तमाम भक्तगणांना या अलौकिक अशा यात्रा सोहळ्याचे वेध लागले आहेत. दरम्यान अवघ्या 4 दिवसांवर आलेल्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रथा परंपरेप्रमाणे सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या नावे यात्रेच्या मानकऱ्यांच्या घरी मंगलमय वातावरणात दिवे लावण्यास मंगळवार दिनांक 9 जानेवारीपासून प्रारंभ झाला. मंगळवारी पहिल्या दिवशी दर्गो पाटील, मसरे, धुम्मा, मुस्तारे, कळके, इटाणे, हब्बू या मान्यवरांच्या घरी 5 दिवसांसाठी दिवे लावण्यात आले. दरम्यान मानकरी कैलासवासी भीमाशंकर बाबूराव धुम्मा यांच्या निवासस्थानी 11:30 वाजता प्रथा परंपरेप्रमाणे अत्यंत मंगलमय वातावरणात दिवे लावण्यात येऊन भक्तिमय वातावरणात आरती करण्यात आली. यानिमित्त श्री सिद्धेश्वर यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू तसंच विनायक स्वामी यांचं पादपूजन करण्यात येऊन आहेर करण्यात आला. या प्रसंगी बाबूराव उर्फ अजित धुम्मा, स्वाती धुम्मा, प्रशांत धुम्मा, कविता धुम्मा, डॉक्टर आनंद इंडी, सुनीता इंडी तसंच अभिराज, आदित्य, यशराज, विराज धुम्मा, प्रथमेश, प्रतीक आणि श्रेया इंडी यांची उपस्थिती होती. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी यात्रा सोहळ्यानिमित्त मानकऱ्यांच्या घरी मंगळवारपासून दिवे लावण्यास प्रारंभ झाल्याचं सांगून यात्रा सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन केलं.
धुम्मा यांच्या वाड्यात सीतारामाच्या नावानं दीप प्रज्वलित करण्यात आला आहे. म्हणजे हा दिवा जो असतो 5 दिवसाचा दिवा असतो. आज धुम्मा, मसरे, कळके, मुस्तारे, इटाणे एवढ्या लोकांचा दिवा आणि हब्बू एवढ्या लोकांचा दिवा बसायचा. हा दिवा 13 तारखेला उठतोय. असं 5 दिवसाचा धार्मिक कार्यक्रम आजपासून सुरुवात झाली आहे. आणि सर्व सिद्धेश्वर भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण येणारा यात्रा आपण सर्वांनी मिळून गुण्या गोविंदाने आपण यात्रा पार करू, एवढीच माझी नम्र विनंती.
या प्रसंगी अभिराज धुम्मा यांनीही धुम्मा परिवाराच्या वतीनं तमाम भक्तगणांना मकर संक्रांतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
आमच्या घरात श्री सिद्धेश्वर महाराज यात्रेनिमित्त परंपरेनुसार 5 दिवसाचे दिवे बसतात. ते दिवे 13 तारखेला म्हणजे श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा जेव्हा प्रारंभ होते तेव्हा उठतात. श्री सिद्धेश्वर महाराज यात्रेचे प्रमुख मानकरी माननीय श्री राजशेखर हिर्याब्बू यांच्या हस्ते आज आमच्या घरात दीप प्रज्वलित करण्यात आले व त्यांना आयार वगैरे करण्यात आले. भीमाशंकर बाबुराव धुम्मा यांच्या निवासस्थानी हे सगळं होते. परंपरेनुसार हे सर्व काही काज चालू आहे. संक्रांतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
दरम्यान अवघ्या 4 दिवसांवर यात्रा सोहळा आल्यानं यात्रा सोहळ्याची तयारी ही अंतिम टप्प्यात आली असून एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र सिद्धेश्वर महाराज की जयच्या जयघोषानं अवघी सोलापूर नगरी दुमदुमून जाणार आहे.